अग शालू झोका दे गो मैना, अग शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, फुगडी नाही आणली रुसलीच मैना, फुगडी नाही आणली रुसलीच मैना, शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना. आली मैना, बुगडी आणतो मासी बोल गो मैना आणतो मा.
मोरे मोरे काय चाललंय तुमचं?
कुठे काय तुमची एंट्री लेट होती ना, म्हटलं तोपर्यंत माझी सिग्नेचर ट्यून आहे, म्हटलं वाजवावी.
वाजवलीत?
आ
सिग्नेचर ट्यून वाजवून झाली?
हो हो आवाज वाजवली. काय समजली?
जरा आता स्किट वाजवण्याकडे लक्ष द्या. स्किट जर नीट वाजवलं नाहीत ना तर पुन्हा तुम्हाला कॉम्पिटिशन मध्ये भाग घ्यायला लागेल, कळलं ना?
ते खरं आहे, नाही असं नाही, तसं
नाही असं नाही काय? पी अँड सन्स डेव्हलपर्सचे पेपर्स तुम्हाला फाईल करायला सांगितले ते या फाईलमध्ये फाईल केलेत?
नाही काय वेळ लागतोय काय त्याला, ते काय लगेच करून देईन तुम्हाला.
पगार कसला घेता मग मोरे तुम्ही? शालूचा नाच करण्याचा?
नाही असू द्या, सारखा शालू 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 सारखं काय काढता बाई, किती वेळ लागतोय हे काय आता लगेच हे काय हे काय हा हा
पेपर फाईल करा पहिल्यांदा, हे घ्या, फाईल करा पेपर आधी.
ला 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 ला. बस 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 बस. नमस्कार.
नमस्कार.
माझा बापूस कुठे आहे?
कोण बापूस?
बापूस, अरे माझा बापूस.
कोण? अरे तुझा बापूस मला कसं माहिती असणार, कोण आहे तो?
असला अरे यो बघ माझा बापूस. अरे बापूस घरी चल लवकर, आसनी बोलवलाय.
हा
ते पापड लाटायचा आहे ना.
हा भाई काय एक मिनिट मॅडम, सगळे पेपर लावलेले आहेत, मी जरा घरी जाऊन येतो.
मग
काय समजले?
मोरे तुम्ही आत्ता कसे काय घरी जाऊ शकता?
हा कशा म्हणजे रिक्षाने जाईन मी, रिक्षा मिळेल ह्या टायमाला, काय समजली?
रिक्षानी नाही, तुम्ही आत्ता ऑफिसमध्ये, ऑफिसची वेळ आहे, रजा न टाकता तुम्ही घरी कसे काय जाऊ शकता मोरे?
मग
बापूस, ही बाई तुझ्यावर कशाला ओरडते?
नाही नाही वरडत नाही, वासडीचा आवाजच तसा.
काय
टेन्शन आहे ना घराचा.
घराचा?
अरे होशी मिळत नाही ना अजून बिल्डिंगचे, म्हणून लय टेन्शन आहे तिला.
अच्छा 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 अच्छा, म्हणजे तुमच्या हाताखाली ते काम करणारी बेडकासारखी ओरडणारी हीच बाई का ती? बापूस बापूस एकदा ओरड ना जरा, हा बेडूक कसा सॉरी बोलतोय मला बघायचा आहे.
मोरे, तुमचा मुलगा बेडूक म्हणताय मला? बेडूक नाव ठेवलं तुम्ही माझं? बेडूक?
मग त्यात काय एवढं बेडूक?
काय?
अरे तुला बापूस काय काय बोलते ना हे सगळं आम्हाला घरी येऊन सांगते तो. हा तुला कसं झापतंय आणि तू अच्छा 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 करून सॉरी बोलते ना, हे सगळं सांगते आम्हाला.
मोरे काय काय फालतूगिरी आहे ही सगळी तुमची?
मॅडम जरा तिकडे काय आहे, मी माझ्या घरात काय सांगितलं माहिती आहे काय, मी ह्या ऑफिसमध्ये ना ह्या कंपनीचा टॉपचा बॉस आहे आणि तुम्ही माझ्या हाताखाली काम करता म्हणून प्लीज.
काय तिकडे या. हा? मी तुमच्या हाताखाली काम करते, तुम्ही बॉस आहात.
हो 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 हो.
किस खुशी में मोरे, किस खुशी में?
खुशी कसली आग लागली खुशी हो. घरात पण मला कोणी किंमत देत नाही हो, जाम वांद झालेलं आहे. तुम्हाला सांगतो, आंघोलीचं पाणी सुद्धा मला स्वतःला गरम करून घ्यावं लागतं हो. त्याच्यामुळं मी घरात ना मी मी बॉस आहे असं सांगितलं माहितीये, त्याच्यामुळे माझं लोक ऐकतात. झाडू मारायला लावतात मला, झाडू काय समजली हो? आता म्हणा, आणि मी घरात बोललो माझ्या हाताखाली चार पाच माणसं आहेत, मला तुम्ही झाडू मारायला लावता हो?
मोरे तुम्हाला घरात झाडू मारायला लागू नये म्हणून तुम्ही असं सांगितलं एका मोठ्या कंपनीमध्ये मी बॉस आहे.
हा? तुम्हाला बोललो ना मला घरात अजिबात किंमत नाही, ज्या वांद झालेला आहे तुम्हाला सांगतो. काय आहे, कधी ना दमून मागून घरी यावं ना तर जेवायला पण नीट देत नाही हो, अशी कोपऱ्यात झोपलेली असती. म्हणा सांगते इथं ठेवलेलं आहे तर गिर हवं, त्याच्यामुळे मी तुमचं किस्सं सांगतो का नाही? हा, त्याच्यामुळे तिला वाटतं माझा नवरा करतो तो नाही, मग मला ती जेवायला वाढते. मॅडम तुम्ही पण तुमच्या नवऱ्याला किस्सं सांगा की तुम्ही ह्या कंपनीचं बॉस आहात आणि ह्या माणसाला मी अशी झापते म्हणून.
मोरे मी ह्या कंपनीची बॉसच आणि झाडतेच तुम्हाला कायम.
पण हे तुम्ही तुमच्या नवऱ्याला सांगा.
काय नवऱ्याला सांगा, नवऱ्याला सांगा. नवरा नाहीये मला.
मग तो करा आणि मग त्याला सांगा, मग बघा केवढा फरक पडेल.
तुम्ही फालतूगिरी नकोय अजिबात नाही.
नाही हो,
तुम्हाला लाज कसं वाटत नाही सगळं बोलायला?
गप्प
म्हणजे
बापूस हे तुझ्या हाताखाली काम करते ना, हाताखाली काम करते ना, ही तुझी तुझी लाज करते.
हो हो
आता माझ्या समोर हिला शिक्षाच दे. हिला ना हिला ना बाथरूम मध्ये ना कोंडूनच ठेव.
ए अरे ह्याला पहिल्यांदा बाथरूम मध्ये कोंडायला हवंय.
नाही, याची आहेस ह्याला बाथरूम मध्ये कोंडून ठेवते.
बरं झालं, असंच पाहिजे, ह्याला बाथरूम मध्ये कोंडायलाच हवं.
अहो त्याला ह्यालाच काय, मला पण कोंडून ठेवते. काय आहे, तीन चार तास तरी कोंडून ठेवते. हा जरा गणितात कच्चा आहे ना, त्याच्यामुळे गणित येत नाही म्हणून याला कोंडून ठेवते.
नाही
हा आता मी लय
पण तुमचं गणित फार उत्तम आहे. कंपनीचा बॉस आहे असं सांगितलं ना तुम्ही. थांबा जरा, नाव काय रे तुझं?
माझं सचिन गावडे.
सचिन गाव. हा बाप आहे ना तुझा प्रभाकर मोरे?
आमा
गावडे आणि मोरे बापले कसे काय असू शकतात?
कसे म्हणजे तो आमच्यातला आणि निर्मात्यांमधला करार आहे. अले की आम्ही थोडं राजबिंडा या Sameer Choughule सारखं आणि प्रसाद खांडे सारखं.
हे दोघं राजबिंडे आहेत.
तुम्ही बाजूला बसलात की दिसतात राजबिंडा सारखे.
मोरे
काय म्हणून ना आम्ही त्या निर्मात्यांना बोललो आमच्या कॅरेक्टरची नावं तुम्ही बदलू नका, त्याच्यामुळे आम्हाला लोक ओळखतात का नाही. काय समजली?
मोरे
बघितला बघितला माझा बापूस केवढा हुशार आहे, म्हणून एवढा मोठ्या कंपनीचा हा मालक आहे.
हा आहे मग
हो
मा बापूस, हिला आवरा पण माहित नाही, म्हणून सांगतो हिला कंपनीत बाहेर काढून टाक.
नाही नाही तसं नाही, म्हणजे काय ती माझ्या हाताखाली जरी काम करत असली ना तरी मी तिला माझ्या बरोबरीचा दर्जा दिलेला आहे. काय समजलं ना, कसं आहे, पीडित महिला आहे ना ती, त्या हो, त्याच्यामुळे तिला आपण पिडायचं नाही. टेन्शन केवढं आहे. हा, अजून बिल्डिंगची वशी मिळालेली नाही आहे. आणि काय आहे, बाई जरी सरबरीत असली ना तरी गरीब आहे का नाही?
मी आणि गरीब मोरे बस.
मला वाटलं मी आणि सरबरीत म्हणाल तुम्ही. पाया पड पाया पडतो, याच्या समोर काय बोलू नका व घरात पण इज्जत द्यायचं नाही तर मला प्लीज.
घरात ना इथे पण इज्जत काही राहणार नाहीये तुमची, कळलं की नाही? इथे पण काही इज्जत राहणार नाहीये. बॉस आहात ना तुम्ही, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं.
हो
आपल्याकडे शंभर फ्लॅट्स आहेत, ते आपल्याला ऐंशी लाख रुपयांनी विकायचे आहेत.
हां बर,
सहा टक्के आपण त्याच्यावरती त्यांना डिस्काउंट देणार आहोत.
डिस्काउंट.
हां, आपल्याला नेट प्रॉफिट किती होणार आहे जरा दाखवा फळ्यावर मला.
हां म्हणजे मी दाखव सगळं नाही बरोबर, म्हणजे मी फल्यावर दाखव सगळं लिहू.
हो मग बॉस आहात ना कंपनीचं, दाखवा फळ्यावर, दाखवा, जगात कुठेही दाखवा, दाखवा, चला
बरं ठीक आहे, हरकत नाही. मला काय, मला सगळं माहित आहे का नाही, मी म्हणजे तसा हुशार पहिल्यापासून ना.
दाखवा ना, लिहा तिथे हुशार.
इथं लिहू म्हणजे शंभर फ्लॅट आहेत आपलं.
हां,
किती लाखाला विकायचं इथं?
ऐंशी,
वजा ऐंशी लाख, ऐंशी लाख. आता त्या शंभरमधनं ऐंशी लाख वजा कसं करायचे? हा, इथं पूज्य वाढवायला लागतं. एक हातचा एक पूज्य घेता इथं. हा बरोबर, अजूनही घ्यायला लागेल, कमी पडतायत नाही काय? बारा एक तीन नऊ आठ पाच. ओके, बरं डिस्काउंट किती आहे?
सहा टक्के
साठ टक्के ना? साठ टक्के गुणिले सहा.
गुणिले
हा हा गुणिले सहा, वरचा एक झिरो घेतला ह्याच्यात, काय एकटा बारा दिसत नाही ना सहा, नाही ते शून्याला कोण किंमत देत नाही हल्ली, माहिती आहे तुला? हा काय, हा तुला काय कळतं ह्याच्यातलं? बरं, गुन्हे सहा साठ बरोबर आहे. म्हणजे जवळ पंचावन्न करोड तीनशे सत्तेचाळीस लाख जमलं. एवढा नेट प्रॉफिट होईल, पंचावन्न करोड तीनशे सत्तेचाळीस लाख एवढं प्रॉफिट आहे आपल्या कंपनीत.
एवढं प्रॉफिट आहे पंचावन्न करोड, एवढं प्रॉफिट होऊ शकतं मोरे?
हो पण काय
काय सांगता तुम्ही?
बापूस
हा काय रे?
बापूस, तू केवढा हुशार माणूस आहेस रे.
हा मी
आवऱ्या आकडे काढलंस आवरा. अरे मला साधा एक ते दहा आकडे काढता पण येत नाही आणि तू आवऱ्या आकडे काढलंस.
अरे ते सगळे आवरे आकरे आहेत ना, ते चुकरे आहेत,
हा
चुकरे चुकले चुकले ते सगळे. हे असं पंचावन्न करोड.
ए काय बापूस, तुमच्या हाताखाली काम करते ना, ही तुमची चूक करते, तुमची चूक करते.
हा हो
हिला ना प्रभाकर अँड सन्स कंपनीमधून ना काढूनच टाकला पाहिजे.
हे प्रभाकरन नाही, परांजपे अँड सन्स, परांजपे.
कोण परांजपे असेल ना मग
मी मी परांजपे. अरे आहेच मी, माझ्या बापाची कंपनी ती मी चालवते, कळलं?
बापाची कंपनी तुझ्या बापाची.
माझ्या. हो हो.
बापूस जाम डेंजर बाई दिसते आई.
हा
हिचा ना आपल्या कंपनीला डोला आहे.
डोला फोडून टाकेन ते आखे.
आंखें आंखें हैं
बापूस डोळं उघड आणि ना कंपनीत बाहेर काढ.
का रे?
तसं पण ना ही कंपनीच्या नावाला बट्टा आहे, बट्टा.
मी मी बट्टाय कंपनीच्या नावाला, मी माझ्याच कंपनीच्या
हा कपाट बट्टा नाही तर काय? त्या दिवशी कसं नट्टा फट्टा करून कंपनीच्या पार्टीला आच्ची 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 करून नाचत होती.
हे असं नाचत होते मी, अच्छी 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 नाचत होते मी तिथे.
हा मग कच्ची कच्ची माहिती तुला नाचत होती तू? हा? तुला हे माहित नाही? तुला तुला हे माहित नाही? तू त्याशी दारू पिऊन माझ्या बापाच्या अंगावर ओकलीस हे पण विसरलीस?
मोरे, तुम्ही कुठली कुठली बिलं माझ्या नावावर फाडलेत? हा, काय काय सांगितलं तुम्ही तुमच्या मुलाला? तुम्ही ना दोघं जण बाहेर जा. मोरे प्लीज प्लीज बाहेर जा तुम्ही. निघा इथनं, आत्ताच्या आत्ता निघा इथनं.
काय निघा? धमकी कोणाला देता हो? मला धमकी देता हो तुम्ही? ए दिली हा कंपनी, दिली कंपनी तुला. आपल्याला काही कमी आहे? आहे कमी आहे? हा अरे अशा चार पाच कंपन्या काढीन देऊन टाकीन, वाटून टाकीन सगळ्यांना. काय समजली?
बघितला बघितला माझा बापूस केवढा दिलदार आहे.
नाही?
अरे असाच मागच्या वर्षी एकाला अशा फालतू माणसाला अशीच एक कंपनी देऊन टाकली. अरे पण बापूस असाच दरवर्षी प्रत्येकाला कंपनी वाटत गेलास मग अशी फालतू माणसं सोकावतील.
हा
ए कुणाला फालतू म्हणतो रे? हा तुझा बाप आहे ना तो कर्मचारी आहे या कंपनीत, कळलं?
बापूस कर्मचारी म्हणजे?
कर्मचारी म्हणजे मालक. मालक म्हणजे ज्याच्या हाताखाली कर्म करण्यासाठी चार माणसं असतात ना त्याला कर्मचारी म्हणतात का नाही? काय समजलं? हो हो हो. हा
बापूस मला पण कर्मचारीच बनायचं आहे.
करेक्ट आहे, तुझी तीच लायकी आहे. तुम्ही निघा दोघांनी इथे पहिल्यांदी,
हा निघतो निघतो, काय घाबरत नाही. हा हा घ्या कंपनी तुम्हाला.
निघा मग पहिल्यांदी. चाल बाहेर, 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 बाहेर.
अरे चाल, चाल, आले, चाल, आले, आले.